बीडच्या आवादा कंपनीच्या साहित्याची चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी बारा लाख सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल पळवलाय. अज्ञात चोरट्यांनी सुरक्षा रक्षकाला बांधून ठेवला. मस्साजोगमधील पवनचक्की प्रकल्पात चोरी झाली आहे. केज पोलिसात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून सध्या तपास सुरू आहे. चोरीनंतर पवनचक्की प्रकल्पाच्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. चोरांनी बारा लाख सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल लंपास केलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे. ज्ञानेश्वर, नेमकं काय?
ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येचं खरं तर प्रकरण सुरू झालं त्या आवादा कंपनीमध्ये काल रात्री एक धक्कादायक घटना घडलेली आहे. एक सशस्त्र चोरी या ठिकाणी झालेली आहे. जवळपास चौदा ते पंधरा चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली. ही चोरी करताना त्यांनी या कंपनीचे जे वॉचमन आहेत त्यांना त्यांच्यावर खरं तर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे हातपाय बांधून ठेवले. हा सर्व प्रकार रात्री पावणे बाराच्या सुमारास चालला आणि हा गोंधळ फिर्यादीनुसार हा गोंधळ जवळपास पहाटे तीन वाजेपर्यंत सुरू होता. या प्रकरणी केज पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि केज पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. खरं तर ही घटना फक्त एवढ्या पुरतीच मर्यादित आहे असं म्हणता येणार नाही, कारण हीच ती आवादा कंपनी आहे ज्या कंपनीला वाल्मिक कराड आणि त्यांच्या टोळीनं खंडणी मागितली होती आणि संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला सुरुवात झाली असं म्हणावी म्हणावं लागेल. आणि त्यानंतर ही कंपनी चर्चेत आली होती आणि त्याच कंपनीत आता हे प्रकरण सगळं ताजं असताना किंवा हे प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेत असताना ही घटना घडलेली, त्यामुळे पोलीस या प्रकरणाकडे अत्यंत गांभीर्यानं बघतायत. पोलीस सध्या त्या ठिकाणी दाखल झाले, त्या ठिकाणाचे सीसीटीव्ही पोलीस तपासतायत, वेगवेगळ्या अँगलनं पोलीस या सगळ्या प्रकरणाचा तपास करतायत आणि या पोलीस तपासानंतरच खरं या मध्ये नेमकी चोरीसाठी ही घटना झालेली का इतर कशासाठी झाली हे स्पष्ट होणार आहे.
धन्यवाद ताजं अपडेट देण्यासाठी.